सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील धामणेर ग्रामपंचायत मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानात सक्रियपणे सहभागी झाले आहे. या निमित्ताने सिने अभिनेते भाऊ कदम यांनी धामणेर गावाला भेट देऊन कामाची पाहणी केली. त्यांच्या दौऱ्यानंतर धामणेरमध्ये नेमके काय घडले, सांगत आहेत महाराष्ट्र राज्य लेखा समितीचे माजी अध्यक्ष व धामणेरचे माजी सरपंच शहाजी क्षीरसागर.
मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून माझ्या धामणेर गावामध्ये गेल्या 2-3 महिन्यापासून फार मोठ्या स्वरूपामध्ये आम्ही काम करतो आहे. या अभियानाची मुदत ही 31 डिसेंबरपर्यंत होती, परंतु या पुढच्या काही महिन्यामध्ये असलेल्या सर्व प्रकारच्या निवडणुका, मग त्या जिल्हा परिषदेच्या, ग्रामपंचायती वगैरे या सगळ्यांचा विचार करून राज्य शासनानं या अभियानाची मुदत 31 मार्च 2026पर्यंत त्या ठिकाणी 3 महिन्यासाठी वाढवलेली आहे. आणि या 3 महिन्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये कामं व्हावीत आणि जास्तीत जास्त गावांनी त्यामध्ये सहभाग घ्यावा, उत्स्फूर्त सहभाग घ्यावा, यासाठी राज्य शासनानं काही जे मराठी चित्रपटसृष्टीमध्ये काही जे सेलिब्रिटी आहेत त्या सेलिब्रिटींना त्या ठिकाणी वेगवेगळ्या गावांमध्ये जी गावं उत्साहानं फार मोठ्या प्रमाणामध्ये काम करतायत त्या गावांना या सेलिब्रिटीने भेटी द्याव्यात आणि या अभियानाची एकूणच प्रचार आणि प्रसिद्धी मोठ्या प्रमाणामध्ये करावी असा उद्देश ठेवून शासनानं नियोजन केलं होतं. त्या नियोजनाच्या नुसार माझ्या गावामध्ये भाऊ कदम जे विनोदी भूमिका वटवून त्या ठिकाणी आपल्या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये असेल किंवा एकूणच चला हवा येऊ द्या फेम जे भाऊ कदम आहेत ते त्या ठिकाणी माझ्या धामणेर गावामध्ये आले होते. सकाळी सकाळी 9 वाजताच त्यांचं आगमन झालेलं होतं आणि त्यांचं स्वागत मोठ्या उत्स्फूर्तपणे आमच्या धामणेरवासियांनी केलं. खरं तर स्वागत करताना बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की ढोल ताशे, जबरदस्त वादवृंद या माध्यमातून गावांगावांमध्ये स्वागत होत असते. परंतु गेल्या 25 वर्षापूर्वी आम्ही आमच्या धामणेर गावाने एक स्वागताची पद्धत आम्ही सेट केलेली आहे की गावात येणाऱ्या अशा प्रकारच्या मोठ्या अतिथीचं स्वागत करताना रस्त्याच्या दुतर्फा एका बाजूला महिला, एका बाजूला पुरुष, हातामध्ये फुलांच्या पाकळ्या घेऊन त्या ठिकाणी आम्ही उभं राहतो आणि वाद्यवृंद जे असतं ते गाव पातळीवरचंच, मग लेझिम पथक असेल, मुलांचं असेल, मुलींचं असेल किंवा भजनी मंडळ असेल, ते पालखीसह भजनी मंडळसुद्धा त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला आम्ही करतो आणि त्या माध्यमातून त्यांचं स्वागत करत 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 ग्रामपंचायतीपर्यंत फुलांच्या वर्षावामध्ये या अतिथींना त्या ठिकाणी आम्ही घेऊन येत असतोय. मग त्यामध्ये कुठलंही राजकारण नसतंय. म्हणजे मी निश्चितपणानं सांगेल की माझी विचारप्रणाली जरी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस अशा पद्धतीची जरी असली तरी 2017 साली या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्या ठिकाणी आले होते ना. तुमच्या आमच्या कातकरी समाजाला आम्ही आमच्या गावाने ग्रामपंचायतीनी 9 कुटुंबाला घरकुल एकाच जागेवर बांधून दिली होती आणि त्याचं उद्घाटन आणि पाहणी करण्यासाठी शासकीय कार्यक्रमाद्वारे ते आले होते. परंतु आम्ही ह्याच पद्धतीने त्यांचं स्वागत केलं होतं आणि गावात गुड्यामध्ये गुड्या उभा करून स्वागत केलं होतं. मी हे का सांगतोय, तर या पद्धतीनं राजकारण, समाजकारण किंवा इतर कुठल्याही बाबतीमधला भेदभाव न ठेवता आम्ही त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीची भूमिका वटवण्यामध्ये गाव धामणेर कायमस्वरूपी त्या ठिकाणी अग्रेसर राहिलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने भाऊ कदमांचं स्वागत आम्ही मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये आम्ही स्वागत केलं. गावाच्या ग्रामपंचायतीजवळ आल्यानंतर भाऊनी आमची मुस्लिम समाजाची जी मशीद आहे तिची पाहणी केली, तिचा इतिहास त्यांनी ऐकून घेतला की ग्रामपंचायत इमारत बांधण्यासाठी मशीद स्थलांतराचा निर्णय देशपातळीवर घेणारे हे एकमेव गाव आहे. आणि ज्या ठिकाणी मशीद दुसरी नवीन बांधली ती हिंदू मुस्लिम लोकवर्गणीतून त्यांच्या ऐक्यातून तयार झालेली ती मशीद, त्याची पाहणी त्या ठिकाणी केली, मुस्लिम बांधवांशी चर्चा त्यांनी केली. त्यानंतर मग वृक्षारोपण असेल किंवा घरांच्या समोर सुशोभीकरणासाठी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही ज्या फुलांच्या झाडांच्या कुंड्या देत आहोत त्याचा शुभारंभ भाऊंच्या हस्ते केला. काही घरकुल पूर्ण झालं त्याचे चावी प्रदान कार्यक्रम भाऊंच्या हस्ते त्या ठिकाणी झाला. अख्ख्या गावामध्ये CCTV कॅमेरे बसवतोय, म्हणजे बसवायला सुरुवात केली ऑलरेडी. साधारण 70-75 त्या ठिकाणी कॅमेरे अख्ख्या गावात बसतील आणि गावाचा कोपरा न कोपरा सुरक्षेच्या निगराणीखाली त्या ठिकाणी राहील असं नियोजन आम्ही त्या ठिकाणी ग्रामपंचायतीने केलं आहे. त्याची पाहणी ॲक्च्युअल भाऊनी त्या ठिकाणी त्या सगळ्या उपक्रमाची भाऊ कदमानी केली. भाऊ कदमांच्या सोबत जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुलजी देसाई साहेब, कोरेगावच्या गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण मॅडम, सहाय्यक गटविकास अधिकारी श्री गावडे साहेब, त्यांची सर्व टीम, या शासकीय ह्याच्यामध्ये काम करणारे सगळे अधिकारी वर्ग हे सगळे सोबत होते. त्यानंतर धामणेरमध्ये सगळ्या शासकीय ज्या इमारती आहेत, पाणीपुरवठ्यासह सगळ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या सोलर त्या ठिकाणी सौर ऊर्जेवर केलेल्याच आहेत. परंतु प्रत्येक घरावर सौर ऊर्जा युनिट बसतंय, त्याचं बऱ्याच प्रमाणामध्ये काम पूर्णही झालं आहे आणि त्यातल्या युनिटला सुद्धा भाऊनी भेट दिली. त्याचबरोबर आम्ही घराघरामध्ये कचरा व्यवस्थापन करतोय, म्हणजे घरातला कचरा, ओला कचरा असेल, खरकटं असेल, हे सगळं त्या ठिकाणी बाहेर कचराच्या गाडीमध्ये किंवा डस्टबिनमध्ये साठवून कुठेतरी टाकणं असं न करता आपल्याच घरामध्ये त्याच्यावर प्रक्रिया त्या ठिकाणी करून ते त्याचं खत निर्माण करणे असा एक प्रकल्प आम्ही त्या ठिकाणी ग्रामपंचायत करतोय. त्याची पाहणी त्या ठिकाणी केलेल्या कामाची पाहणीसुद्धा भाऊनी केली. भाऊनी पूर्ण अख्ख्या गावामध्ये कॅमेरामन घेऊन फेरफटका मारला, इतकं त्यांना ते आवडलं, कारण पूर्ण गावामध्ये सडा रांगोळ्या त्या ठिकाणी रांगोळ्या काढलेल्या होत्या लोकांनी आणि कॉन्क्रीटचं अख्खे गाव त्या ठिकाणी कॉन्क्रीटचे रोड त्या ठिकाणी चांगल्या पद्धती असल्यामुळं भाऊंना ते खूप आवडलं आणि ते सगळा राऊंडसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी घेतला. उत्स्फूर्तपणे त्यांचं त्या ठिकाणी स्वागत झालं. भाऊनी पारावर बसून पारावर चहा पीत पीत त्या ठिकाणी माझ्या ज्येष्ठ गावकऱ्यांशी गप्पा गोष्टी केल्या. त्यांनाही त्या ठिकाणी उत्साहित केलं, प्रभावित केलं. आमची तरुण मुलं असतील, शाळेमधली मुलं असतील, शाळकरी मुलं आहेत की आणि महिला मोठ्या प्रमाणावर होत्या, त्या महिलांशी या सगळ्यांशी भाऊनी अतिशय चांगल्या पद्धतीनं संवाद साधला आणि दुप्पट तिप्पट ताकदीनं पुन्हा गाव कशा पद्धतीनं काम करेल हा त्या ठिकाणी प्रयत्न भाऊ कदमांनी केला आणि तो प्रयत्न खऱ्या अर्थानं शूट करून सबंध महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीनं गतिमान हे पुढचं 3 महिन्याचं अभियान होईल हा प्रयत्न निश्चितपणाने शासनानं सुद्धा केलेला आहे. मी या माध्यमातून नक्की सांगेल की आम्ही तर काम करतोय, ते दिवसरात्र काम करतोय, आम्ही आता थांबत नसतोय, म्हणजे धामणेर थांबत नसतंय. कारण ज्या या अभियान फार म्हणजे बऱ्याच किचकट गोष्टीसुद्धा त्या अभियानामध्ये आहेत, परंतु त्या सगळ्या परिपूर्ण करून 100पैकी 100 मार्क त्या ठिकाणी मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी जवळपास पूर्णत्वाकडे त्या ठिकाणी गेलेलो आहोत आणि पुढच्या 2-3 महिने अवधी मिळाल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये काय अपुरं ठेवणार नाही. परंतु या निमित्तानं मी सांगेल, मी जे बोलतोय ते जिथपर्यंत ज्यांच्यापर्यंत जाईल त्या सर्वांना विनंती करेल, त्या गावांना विनंती करेल, त्या गावकऱ्यांना विनंती करेल की या प्रकारचं कुठल्याही प्रकारचं अभियान ज्यावेळेला येतं आणि आपण उत्साहानं ती ग्रामपंचायत ते गावकरी राबवतात त्यावेळेला बक्षीस किती मिळतं, मिळतं का नाही याहीपेक्षा या निमित्तानं होणारं काम आहे ते फार प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घडतं. गावाचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतं जे चिरकाल त्या ठिकाणी गावामध्येच राहतं. हे अशा पद्धतीचे अनेक पैलू या अभियानांना त्या ठिकाणी मिळतात आणि म्हणून माझी विनंती राहील की अनेक गावांनी या अभियानामध्ये भाग घेऊन उत्स्फूर्तपणे चांगल्या पद्धतीचं काम करावं. मी माझ्या धामणेरवासियांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं आपल्या सर्वांना त्या प्रकारची विनंती करेल. आमचं धामणेर नक्कीच राज्यस्तरापर्यंत या अभियानामध्ये कशा पद्धतीनं प्रथम क्रमांक मिळेल त्या पद्धतीचं कामकाज पुढच्या 2-3 महिन्यामध्ये निश्चितपणाने आम्ही करू, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. नमस्कार.